नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग ह्या मालिकेचा आजचा म्हणजेच 25 जानेवारीचा एपिसोड. अर्जुन आणि सायली गप्पा मारत बसलेले असतात. अर्जुन म्हणतो, काय गं थकलीस ना? सायली म्हणते, नाही हो. अर्जुन म्हणतो, तन्वीने जे काय केलं त्याच्यामुळे तुला डबल काम करावं लागलं. तू काही बोलली नाहीस, तन्वीची चूक नाही दाखवून दिलीस. सायली म्हणते, अहो आत्तापर्यंत मी तिला किती वेळा चूक दाखवून दिली आहे, पण काय फायदा झाला आहे का त्या गोष्टीचा? तिचं फावतं कारण अश्विन भाऊजींचा तिला पाठिंबा आहे. अश्विन भाऊजी जेव्हा तिला सपोर्ट करायचं बंद करतील ना, तेव्हाच तिचा आधार डळमळीत होईल आणि मगच ती लाईनीवर येईल. इकडे आपल्याला दाखवतात महिपतला भेटायला वकिलीनबाई आलेले असतात. महिपत म्हणतो, मला भेटायला दामिनीबाई आल्यात का? हवालदार म्हणतो, मला नाही माहिती ते. महिपत बाहेर जाऊन बघतो तर साक्षी असते भेष बदलून. इथे सायली अर्जुनला म्हणते की अश्विन भाऊजींना प्रियाचा खरा चेहरा दाखवून द्यायलाच पाहिजे आणि तो कसं दाखवायचा आहे ह्याच्यासाठी माझ्याकडे एक डोक्यात कल्पना आहे. अर्जुन म्हणतो, जेव्हा तू अशी शांत होतेस ना तेव्हा मला भीती वाटते, कारण तुझ्यातली सायली 2.0 जागी होते. तुझ्यासमोर कोणता दुष्ट माणूस टिकूच नाही शकणार, तू अशी वागतेस एकदम. बाकीच्या बायका शांत होतात तेव्हा त्या नरमून जातात, पण तू जेव्हा शांत होतेस तेव्हा तू एकदम पेटूनच उठतेस. इकडे महिपत साक्षीला म्हणतो की मी तुला आता काय काय सगळं सांगू. साक्षी बोलायला जाते तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की हवालदार तिकडेच उभा आहे. ती जोरात खोकायचं नाटक करते. मग हवालदार पाणी आणायला जातो. ती म्हणते, अण्णा हो, मी तुम्हाला किती वेळ शोधलं, किती वाट बघितली तुमची, तुमचा काहीच पत्ता नाही, तुम्ही कुठे होतात आणि काय काय घडलं ते मला खरं सांगा. महिपत म्हणतो, अगं मला जरा तोंड बघू तरी दे तुझ्याकडे, किती दिवसांनी दिसतेस. आता ते सगळं जाऊ दे, फक्त एक गोष्ट नीट ऐक की पुढचे 12 महिने 24 तास कोणावरही म्हणजे कोणावरही विश्वास ठेवू, त्या नागोबावर तर नाहीच आणि प्रियावर तर नाहीच नाही, एवढं लक्षात ठेव. तेवढ्यात हवालदार येतो. साक्षी तिकडून पळता पाय काढते. नंतर आपल्याला दाखवतात की अश्विन खाली येतो आणि सांगतो, तन्वी चल जेवायला वाढ. तन्वी म्हणते, हा बस तू, मी वाढते तुला. ती त्याच्यासाठी ताटवाटी घेऊन येते आणि नंतर ती एक ठिकाणी शोधायला लागते. अश्विन म्हणतो, अगं काय शोधतेस? तन्वी म्हणते, मी शेजवान फ्राईड राईस मागवला होता, तो मिळतच नाही आहे. अस्मिता म्हणते, आज पण बाहेरचंच आहे का? आणि ते सुद्धा सापडत नाही आहे हिला. अश्विन म्हणतो, तू खरंच ऑर्डर प्लेस केली होतीस की रील्स बघण्यात विसरली आहेस? तन्वी म्हणते, अरे मी ते स्वतःहून पार्सल घेतलं आणि ओट्यावर नेऊन ठेवलं. अच्छा, आता मला कळलं ती पार्सल कुठे गेले ते. लगेच सायलीला म्हणते, सायली पार्सल दे माझं. सायली म्हणते, मी कशाला देऊ, माझ्याकडे कुठे आहे?
कल्पना म्हणते, आणि आम्ही रोज रोज काय तुझ्यासारखं बाहेरचं जेवत नाही, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही. मी आणि माझ्या नवऱ्याने मुद्दाम उपाशी राहावं म्हणून हिने केलं हे सगळं. अश्विन चिडून उठून निघून जातो. तो म्हणतो, मला अशा वातावरणात जेवायचंच नाही आहे. पूर्णाजी तेवढ्यात येते आणि म्हणते, अश्विन भरलेल्या ताटावरून कधीच उठायचं नाही. प्रताप म्हणतो, अगं पण त्याचं ताट भरलेलं कुठे आहे? त्याची बायको त्याला कधी जेवण बनवते का? तन्वी म्हणते, कारण बाबा तुमच्या मोठे सुनेची इच्छाच नाही आहे की मी जेवावं. अर्जुन म्हणतो, तन्वी तू स्वयंपाक केला नाहीस त्याचं खापर माझ्या बायकोवर फोडू नकोस. विमल तिला ते पार्सल आणून देते आणि म्हणते, तन्वीताई तुमचं पार्सल हे बघा इथे आहे, तुम्ही तिकडे पाहिलं नाही त्याला आम्ही काय करू? तन्वी लगेच म्हणते, जेवण असं कोपऱ्यात कोण ठेवून देतं? अश्विन लगेच म्हणतो, हे बघ सायली, हे तू लपवलेस, नसेल माझी बायको सुगरण, पण ती प्रयत्न तरी करते ना, आणि तू आम्ही उपाशी राहू असं बघतेस. सायली तिकडून येते प्लेट घेऊन आणि म्हणते, हे घ्या, आपल्या माणसांना उपाशी ठेवणं हे माझ्या व्यक्तिमत्वात बसत नाही. सायली म्हणते, अश्विन भाऊजी तिचं पार्सल मिळायला 2 मिनटं उशीर झाला तर किती आरडाओरडा केला, पण आपल्या घरातले सगळे उपाशी राहणार होते त्याचं काय? अस्मिता म्हणते, म्हणजे सुमन काकूंना सोडायला जायच्या आधी मी सगळा स्वयंपाक करून गेले होते अस्मिताताई, पण तरीसुद्धा घरी आल्यानंतर बघते तर स्वयंपाक नव्हता आणि हे काम प्रियानेच केले आणि ह्याचं उत्तर आहे माझ्याकडे. सायली जाऊन फोन घेऊन येते, त्याच्यामध्ये व्हिडिओ असतो की प्रिया ते पार्सल उचलून फेकून देते आणि तो व्हिडिओ अश्विनला दाखवते आणि पूर्णाजीला पण दाखवते. अश्विन म्हणतो, हे काय आहे तन्वी? अर्जुन म्हणतो, तुझ्या बायकोचं नवीन कारस्थान. तन्वी ह्याचं स्पष्टीकरण दे. अर्जुन म्हणतो, पूर्णाजी ती काय स्पष्टीकरण देणार आहे, आमच्याकडे हा व्हिडिओ आहे आणि हे जेवण फेकताना आम्ही स्वतःहून तिला बघितलं आहे. अर्जुन सांगतो की कसं ते लोकं सुमन काकूकडून येत असताना त्यांनी प्रियाला कचऱ्याच्या डब्याजवळ काहीतरी पार्सल फेकताना बघितलेलं. सायलीने त्याचा व्हिडिओ काढला होता. अर्जुन आणि सायली पटकन ते पार्सल ओपन करायला जातात आणि त्याच्यामध्ये दिसतं तर सायलीने सकाळी बनवलेलं जेवण असतं. प्रताप भयंकर चिडतो. तो म्हणतो, अगं तन्वी, अन्नाचा अपमान करताना तुला लाज कशी काय नाही वाटली? सायलीला घालून पाडून बोलायचं होतं तर बोलतेसच आणि वरून हे सगळं पण करतेस, बापरे. पूर्णाजी म्हणते, कसली अपेक्षा करतोस तू प्रताप हिच्याकडून? ही घरच्या माणसांचा आदर नाही करत तर जेवणाचा आदर कुठून करणार ही? कल्पना म्हणते, अगं पूर्णाजी आणि अस्मिताचा तरी विचार करायला हवा होता जेवण टाकण्याआधी. अस्मिता म्हणते, ज्या माणसाने सायलीवर संस्कार केले त्यांनीच तुझ्यावर केले ना, पण तुझं वागणं इतकं किळसवाणं कसं असू शकतं? तन्वी म्हणते, सॉरी, मला असं वाटत होतं की. अश्विन म्हणतो, बास तन्वी बास, अन्न फेकण्याचं कोणतंही जस्टिफिकेशन असू शकत नाही. तुला काय वाटतं ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही आहे. जर तुला काहीतरी वाटत असताना तर असा नीचपणा केला नसतास. तन्वी म्हणते, अश्विन सॉरी सॉरी, मला माफ कर, पण तू गैरसमज करून घेऊ नकोस. अश्विन म्हणतो, कसला गैरसमज? आता किती खोटेपणा करणार आहेस तू? पूर्णाजी म्हणते, हिचा खोटेपणा आम्हाला आधीच कळला होता रे, पण तुझ्या डोक्यावर झापड होती.
अश्विन म्हणतो, पूर्णाजी हे मला आधीपासून माहिती होतं, पण आज हिने अन्न फेकण्याचा जो खेळ केला आहे ना तो कधीच माफ नाही होऊ शकत. तू घरातल्या सगळ्या लोकांना उपाशी ठेवायला जात होतीस ना, आज दिवसभर तू उपाशी राहायचंस, हीच तुझी शिक्षा आहे. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की चैतन्य अर्जुनला सांगतो कोर्टाची परमिशन आहे, आता महिपतचं घर आपण ऑफिशियली चेक करू शकतो. अर्जुन आणि सायली ते घर तपासत असतात. तेवढ्यात अर्जुनला एक फाईल मिळते, त्याच्यात लिहिलेलं असतं पेमेंट टू NK आणि एक लिफाफा असतो. NK म्हणजे सायली म्हणते नागराज किल्लेदार. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.